जीना है, जीना है, जीना है, हो ते काय जे नाही ते नाही सांगितलं पहिल्यांदा या प्रेच्या निमित्ताने तुम्हाला हे सांगतो की अमित भाई आम्हाला अपेक्षित आहेत माननीय देवा आहेत एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही या कार्यक्रमाचं निमंत्रण देणार आहे मान्य बावनकुळे साहेब आहेत रवींद्र चव्हाण साहेब आहेत चंद्रकांत रादा आपली इथले मंत्री महोदय त्यांनाही आम्ही बोलवणार आहे सांस्कृतिक मंत्री महोदयांना बोलवणार आहे आणि बाकीची काही असतील मंडळी त्यांना आम्ही त्यावेळेस निमंत्रण देऊ नाही हा सरकारचा कार्यक्रम नाही हा धनगरांचा कार्यक्रम आहे धनगरांनी ठरवलेला कार्यक्रम आहे सरकारच कुठलंही मदत घेऊन हा आम्ही कार्यक्रम करत नाही हा पूर्ण धनगर समाजाचा काही अजित पवार अरे तो अरो का बघा एक रचनात्मक आम्ही कार्यक्रम करायला लागलोय हा पार्क किरकोळ आहे तो विषय तुम्ही प्लीज विचारू नका हा काय राजकीय आपला विषय नाही बाकीची प्रेस वेगळी आम्ही कधीतरी पहिल्यांदाच रचनात्मक काम करायला लागलोय तर मला ला तुम्हाला विनंती करायची आहे सगळ्यांनाच तुम्हाला पण की आमचं जरा थोडी द्या दुसरी पत्रकार परिषद असली तर आपण त्या विषयावरती बोलू पण कुणाला बोलावं हे समाजाचा विषय आहे समाज मला सांगेल त्यांना मी बोलवेल